काय आणलंय जोता हातात?
काय आणलं या? येताना घेऊन आलती आंब. दारात जायचं आंब्याचं झाड बघा, गोड झाड आहे, बारकं आहे पण त्याला मुलकच आंब लागले तर. मग म्हणलं चटणीसाठी आणावं, तिथं खाल्ली होती वर रुपान केलेली, म्हणलं आपण पण ट्राय करावं. तिला केलेली बघितली, मग म्हणलं आपण पण करावं. आणि लसूण बघा आपल्या रानातला आहे, म्हणजे आपले म्हणजे हिथलं माझ्या खिलारवाडीतल्या गावातला नव्ह, उंबरेच आहे व माझ्या माहेरचा. बघा कसला मस्त आहे. त्यांनी स्वतः रानात त्यांच्या केलता, मग मी येताना घेऊन आली आहे. अण्णानं दिला पिशवीत घालून. मला म्हणलं तुला पण लागतंय तिथं न्याचा थोडा, म्हणून आणलाय बघा लसूण. आणि काय व सकाळ सकाळ रानात जाऊन काय आणलंय तुम्ही?
हे शेवग्या ठोपा मोडून आणलाय.
शेवगे शेंग आणली बघा. मला म्हणलं आल्या आल्या भाजी कर शेवग्याची. मी म्हणलं शेवग्या शेंगाची एक भाजी कर म्हणजे कालवण करेन. ही ठोपा कशाला आणले तिकडं? जेवायला ते काय. आणि ठोपा म्हणलं कशाला, तर म्हणलं अगं ह्याची भाजी तर लय भारी होती. ह्यांच्या म्हणजे ह्यांची आई करायची वा भाजी. मग मला काय म्हणलं, ह्या भाजीचं हे असं देठ काढायचं आणि ही बारीक बारीक सवळून घ्यायची, ती शिजवायची आणि मग ती लसूण ती टाकून. कांदा असतो का यात?
असतो.
असतो का? मला काय माहित नाही बाई, मी कवा केली ना. ह्यांनी म्हणलं अगं मी तुला सांगतो तशी तर तू करून देशील का नाही. काकी करून घालायची व ह्यांची आई, मी आते म्हणायची पण ह्यांनी काकी म्हणायचं. आणि त्यांचं कसं पात्राची भाजी खा कुठं हे असलं शेवग्याची भाजी त्याला लय आवडायची. भाज्या म्हणजे पौष्टिक असते ते, मी खात नाही तर मला म्हणायचं खा जा ग चांगलं असतं, त्यातनं जीवनसत्व मिळते. तर हे एवढं भारी बघा रगात वाढतंय म्हणायचं. मला काय बाई झाडपाला असली म्हणजे खाऊच वाटत नाही मला, पण ह्यांना लय आवडते बघा, ह्यांनी खाते. तर ताईला पण मिठाची शेंग लय आवडती. मला काय म्हणलं नाही तर मी म्हणलं, मला म्हणलं सकाळ सकाळ रानात जाऊन येतो. रानात गेलं नाही बघा शेवग्याची शेंगा आणि तीन घेऊन आले. तर म्हणलं आल्या आल्या मग भात घातलाय शिजायला, भाजी केली म्हणजे भाकरी करायच्या, चपाती बनवायची अजून.
ही मला मिठाची कर, ही तिखट कर पप्पा.
बर बर, तुला मिठाची आणि पप्पाला तिखटाची करू काय? लय हुशार आहे का हा. आणि मम्मीचं ध्यान झालं नाही हा. मम्मीला ना ग खायला, मम्मीला
तू काय काढून खाते का?
मग मी तिखट खाते, मग मला म्हणली का तू? तू नुसतं म्हणली पप्पाला कर.
जेवाया खाऊ.
कच्चीच खा.
अगं, अजून शिजवायची आहे ताई.
शिजवायची आहे. आपल्याकडे मित्रांनो काय तांबडी चटणी नसल्यामुळं मग घरातच मिरच्या होत्या बघा लाल. मग मी वाळवून व्यवस्थित ठेवले. आता मिक्सरला बारीक करून आंबे चटणी थोडी करते की मग ही लसूण ती सोलून. चहा पाणी तर झालं या. आता काय स्वयंपाकाला सुरुवात केली या. एक एक करा म्हणलं, देवपूजा घेतली करून. लागतंय की वय सकाळ सकाळ काम असते ती करावं लागतं या. काय करायचं?
स्वयंपाक लवकर उरका, गावावर तोडायला जायचं आहे.
अजून गवारीचं आहे ह्यांच्यामध्ये. 8 दिवस नव्हती म्हणल्यावर आता करावं लागतंय की काय करायचं? नीट करत नाही तुम्ही. मी काय भाजी नीट करत नाही, तुम्ही करून द्या, मी करते. ह्याचं लय किचकट काम असतं. एक एक पाला कसं चालाय काढायला हाय.
तुला काय जी नाही म्हणल्यावर काय करायचं?
मला खाई नाही म्हणल्यावर काय झालं? मी खात नाही म्हणल्यावर काय गरज होती का भाजी पाल्याचं खूळ काढायची?
मला खायची आहे ना.
तुम्हाला खायची काय?
हम्म.
काय त्याचा फायदा काय आहे इथं? होय म्हणून आणली या.
काय तर काय काय असं ना, पण शरीराला चांगली आहे ना खायला.
शरीराला चांगली आहे, पण त्यातनं पण रक्त वाढतं म्हणते ती वा. हा, स्नायू पण चांगलं राहते तर नाही ना?
हम्म. शरीराला सगळ्यात चांगली भाजी हीच आहे.
शेवग्याची हा.
शेवगे.
म्हणून काय ठपाच मोडून आणला काय?
शेंगा पण होते याला.
मग शेवगे म्हणजे शेंगा आणि ती सगळं एकदमच आणले काय मोडूनच?
मोडूनच आणलंय सगळं.
आणि हाताला तर येत नव्हत्या माझ्या, तर तुमच्या कशा आल्या?
शेवग्यावर चढलो वर.
बरा मोडला नाही की तुमच्या वजन मग. त्याचं किती पोकाळ असतंय ती, वजन लागलं की तुटकाटकीने जातं या. हा.
मी काय एवढं काय शेंड्यावर गेलो मी तेव्हा. वाकून घेतला आणि मोडला.
होय, मग खायची आहे भाजी.
मग भाजी खायची आहे म्हणून तर नीट करतो.
नीट करायचं चालू आहे बघा. मला एक एक काम लावते तर त्यांना न एखादं काम करा करा, नीट करा नीट.
चालू आहे नीट करायला, दिसतंय का नाही?
दिसतंय की व. बघा एवढी नीट केली आणि लय पण काड्या घेऊ नका हो.
ही शिजवून काढायची असते अगोदर.
शिजवून काढून मग करायची काय? बर बर, मग करून खायची पोटात जाते हा.
हम्म.